माजी नगराध्यक्ष कैलासवासी सुनील दादा भगत हे मागील 30 वर्षापासून दिवाळीनिमित्त विविध साहित्याचे वाटप करत असतात. त्यांची हीच परंपरा कायम ठेवत रविवारी माजी नगरसेविका सुवर्णाताई सुनील भगत यांच्या मार्गदर्शनाखाली प्रथमेश भगत यांच्या माध्यमातून सुगंधी उटणे आणि मोती साबणाचे बदलापूर गावात वाटप करण्यात आले. दिवाळी आणि मोती साबण हे एक समीकरण झाले असून दरवर्षी आपण उठा उठा दिवाळी आली, मोती स्नानाची वेळ झाली असे ऐकल्याशिवाय आपली दिवाळीच होत नाही. प्रतिनिधी निलेश भगत, बदलापूर.
बदलापूर गावामध्ये एक परंपरा होती, दिवाळी आली का प्रत्येक माणसाला सुगंधी साबण आणि उटणं याचं वाटप प्रत्येक वर्षी सुनीलजी भगत हे करत होते. आज त्यांच्या रूपाने त्यांचे चिरंजीव प्रथमेश भगत, आमच्या सुवर्णताई हे सर्व प्रत्येक वर्षी ती परंपरा ही चालू ठेवलेली आहे. मी बदलापूर गावातील सर्व नागरिकांना दिवाळीच्या हार्दिक शुभेच्छा देतो. जसं सुनीलजी भगत यांच्यावर प्रेम होतं, तसंच बदलापूरच्या सर्व नागरिकांनी आमच्या सुवर्णाताईंवर प्रेम ठेवावं, आकिब कुवारीवर प्रेम ठेवावं, प्रथमेश भगतवर प्रेम ठेवावं अशी विनंती आज सर्व नागरिकांना करतो. आणि नक्कीच जी सुनील भगतची जी परंपरा होती या बदलापूर गावातली, ती चालू ठेवण्यासाठी मी भगत कुटुंबियांसाठी कायमस्वरूपी शिवसेनेचा शहरप्रमुख या नात्याने मी त्यांच्या कुटुंबाबरोबर एक सदस्य म्हणून राहणार आहोत. जे जे शब्द मी सुनीलजी भगत यांनी म्हणजे त्यांचा शेवट होता, मी स्वतः हॉस्पिटलला त्यांना बघण्यासाठी गेलो होतो. त्यांच्या डोळ्यामध्ये त्यावेळेस अश्रू आलेले होते आणि ते फक्त मला माहिती, त्यांना कुटुंबाला फक्त त्यांच्या जवळ एक मुलगा होता आणि त्याला जे जे शब्द दिले मी ते या गणपती बाप्पासमोर पूर्ण केल्याशिवाय राहणार नाही असं आजच्या दिवशी सांगतो. तसंच आज त्यांच्या त्या हा काळ सुनीलजी जनरलसाठी पडलेला आहे. नक्कीच त्यांच्या रूपाने, सुनीलच्या रूपाने आम्ही सुवर्णताईला या विभागातनं मोठ्या मताधिक्याने नगरसेवक म्हणून निवडून आणणार आहे. आज मसूदजी कुवारी सुद्धा आपल्यात नाहीत, त्यांचे सुद्धा चिरंजीव या ठिकाणी आहेत. त्या दोघांना अकीब कुवारी आणि सुवर्णताई यांना मोठ्या मताधिक्याने आम्ही या बदलापूर गावात प्रेम होतं. या बदलापूर गावामध्ये कधीच जातीयभेद झाला नाही आणि नक्कीच हा जातीय भेद बाजूला ठेवून या दोघांच्या स्मृती जागृत ठेवण्याचं काम सुवर्णताई आणि आकिब कुवारी करतील असं मला वाटतं. या बदलापूर गावातल्या जनतेला माझं आव्हान आहे की आज या मंदिरामध्ये आम्ही आहोत, या मंदिराला तीर्थक्षेत्र कसं करता येईल, कारण की हे पेशवेकालीन मंदिर आहे आणि यासाठी माननीय आमदार ज्ञानेश्वर खत्रे यांनी दोनदा सभागृहामध्ये विषय मांडलेला आहे आणि लवकरात लवकर हे बदलापूर गाव हे तीर्थक्षेत्र म्हणून डिक्लेअर करण्यात येईल.
अल्पावधीतच लोकप्रिय झालेला भारताचा बुलंद आवाज आपला भारत चॅनल सबस्क्राईब, शेअर, लाईक आणि कमेंट्स करायला विसरू नका.